केडगाव स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं उन्हाळी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये खेळाबरोबरच विविध कला मुलांना शिकवण्यात आल्या. शिबिराचा समारोप मोठ्या उत्साहात पार पडला.
केडगाव नगरीमध्ये या ठिकाणी माननीय छबुराव कोतकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर असा समर कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि या आजच्या कार्यक्रमासाठी जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत त्यांचं केडगाव स्पोर्टस् ॲकॅडमी तसेच सर्व केडगाव ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत करतो.
यावेळी प्रास्ताविकात छबुराव कोतकर यांनी मुलांना बास्केटबॉल या खेळाबरोबरच इतर विविध खेळांचे महत्त्व सांगितले.
प्रत्येक व्यक्तीचा जीवनातील मूळ घटक आहे. तसेच आरोग्य धन संपदा ही म्हणी महत्त्व सर्वांना माहिती आहे. समर कॅम्पच्या माध्यमातून मुलांना मोबाईलपासून दूर ठेवणे व त्यांच्या सर्वांगीण विकासाचा विकास करणे हे आमच्या क्लबचे मुख्य उद्दिष्ट आहे. या कालावधीमध्ये आपण विविध उपक्रम हाती घेतले, त्याच्यात बरेचसे मुलांचा पालकांचा पण तेवढाच सहभाग, प्रोत्साहन त्यांची जे आपल्या क्लबवर जो विश्वास ठेवला त्यामुळे आम्ही या स्थितीपर्यंत पोहोचू शकलो. त्याकरता सर्व पालकांचे सर्वात महत्त्वाचे आभार व्यक्त करतो मी. या कालावधीमध्ये आपण ट्रॅकिंग ठेवली. या ट्रॅकिंगमध्ये पन्नास मुलं होती. काही मुलं येत जा करत होती, कुठे गावाला गेली, मामाकडे गेली, कुठे गेली, या गोष्टी आम्ही समजू शकतो. परंतु चांगला प्रतिसाद भेटला. कदाचित पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त मुलं असतील, सांभाळणं अवघड होईल आम्हाला. त्यानंतर ड्रॉइंग कॉम्पिटिशन ठेवलं, स्पीच कॉम्पिटिशन ठेवलं. ज्या मुलांना या मागचा उद्देश आमचा एकच आहे की लहान मुलांनी कुठेतरी पुढे यावं, त्यांना कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळेल या निमित्ताने तरी. जे मुलं बोलत नव्हती स्टेजवर येऊन ते बोलायला लागले. असतात काय, त्यांना कोणीतरी पाहिजे, पुढे आणणारा कोणीतरी पाहिजे. या क्लबच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न करतो. सर्वात महत्वाचे, हा क्लब सुरू करण्याचा उद्देश हा होता की या परिसरामध्ये डॉक्टर सर की कुठंच खेळाचं मैदानच नाही, केडगावमध्ये खेळाचे मैदान नाही. इथं जर प्रॅक्टिस करायची असेल तर आम्हाला वाडे पार्क शिवाय पर्याय नाही.
इथून जायचं, मी स्वतः प्रॅक्टिस केली आहे, हे आमचे गुरु इथं. इथून सायकलवर जायचं अकरा किलोमीटर, परत अकरा किलोमीटर घरी यायचं, कॉलेज करायचं, परत प्रॅक्टिससाठी परत अकरा किलोमीटर जायचं, परत यायचं. प्रॅक्टिससाठी जी वन वन होती की आपल्या एरियामध्ये कुठेतरी खेळाचे मैदान तयार हो, हा या मागचा मुख्य उद्देश होता.
कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अमेय कांबळे यांनी निरोगी शरीरासाठी व्यायाम आवश्यक असल्याचं म्हटलं.
आता सुजाण पालकत्व हा जो विषय आहे हा आपल्यासमोर मांडताना मला एका गोष्टीचं भान आहे की मी सुद्धा एक पालक आहे आणि या गोष्टी मला सुद्धा लागू आहेत. आपण आता सध्या समर कॅम्पमध्ये आलो. समर कॅम्पमध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपल्या पाल्यांना इन्व्हॉल्व करून घेतलं आणि वेगवेगळ्या प्रकारे काय झालं की मुलं इन्व्हॉल्व झाली. याच्यामध्ये उन्हाळी शिबिर असताना काही काही गोष्टींचा क्रायटेरिया फॉलो केला जातो. जसं आपल्या मुलांचा वेळ सत्कारणी लागला पाहिजे, मुलांनाही आनंद व्हायला पाहिजे की आपण जो काही का करतोय त्याच्यातनं त्यांची नवीन मैत्री, नवीन ओळख व्हायला पाहिजे, काहीतरी नवीन नवसृजनाचा आनंद असतो तो त्यांना लाभला पाहिजे. तर या उन्हाळी शिबिरातनं या सगळ्या गोष्टी साध्य झाल्या. खेळांचे ना वेगवेगळे प्रकार असतात. जसं आपण म्हणतो की हा आत्ताचा जो खेळ आहे मैदानी खेळ आहे, तसेच काही इतरही खेळ असतात, जसे ज्ञानेंद्रियांचे खेळ असतात, काही असतात ते चिन्हांचे खेळ असतात, काही भाषांचे खेळ असतात. चिन्हांचा खेळ म्हणजे जसं बुद्धिबळ हा चिन्हांचा खेळ आहे. वर्तनाचे खेळ असतात, गटकार्याचे खेळ असतात. गटकार्य म्हणजे जसं संघ संघटना, आता जसं बास्केटबॉल आहे, फुटबॉल असेल यासारखे. आणि याच्या खेरीज काही संकीर्ण खेळ असतात. जसं आपण मागच्या वेळेला सर कथाकथन मुलांना केलं होतं, हा जो असतो तो संकीर्ण खेळाचा प्रकार असतो ज्याच्यामध्ये सगळेच इन्व्हॉल्व असतात आणि त्याच्यातनं एक उत्तम निष्पत्ती होते. तर हे का करायचं? तुमच्या शाळांमध्ये मुलांना मिळत नाहीत का या गोष्टी? तुम्ही का पाठवता ह्याला समर कॅम्पला? याचं कारण असं असतं, आपल्या मुलांमध्ये आठ प्रकारची बुद्धिमत्ता असते. या आठ प्रकारच्या बुद्धिमत्तेला फ्लरिश करण्याचं काम शाळेमध्ये फक्त दिशादर्शन या स्वरूपात केलं जातं, परंतु वेगवेगळ्या समर कॅम्पच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या त्यांच्यातल्या बौद्धिक कॅपॅसिटी ज्या असतात त्या वाढतात. जसं काही मुलांमध्ये न उपजतता निसर्गाची जोपासणूक करणे त्याच्याविषयीची बुद्धिमत्ता जास्त असते. एखादा मुलगा असतो त्याच्यामध्ये शरीर, स्नायू ज्या संबंधानं ज्या गोष्टी आहेत, जसं खेळ असेल याच्याशी खेळण्याविषयीचा त्याच्यामध्ये आकलन चांगलं असतं, त्याला त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता जास्त असते. काही असे असतात ज्यांना भाषेमध्ये आवड असते, काहींना संगीतात आवड असते, ते कविता करतात, ड्रम वाजवतात, हार्मोनियम वाजवतात. काहींमध्ये आंतरव्यक्तित्व म्हणजे दोन व्यक्तींमधलं कम्युनिकेशन, इंटरपर्सनल कम्युनिकेशन, ह्याच्यामधनं लिडरशिप तयार होते. जसं आज सरांनी लिडरशिप घेऊन ह्या गोष्टी केल्या. काहींमध्ये असतं की व्यक्ती अंतर्गत बुद्धिमत्ता असते. जसं बु बु- अं, व्यक्ती अंतर्गत बुद्धिमत्ता म्हणजे काय की माझ्यामध्येच मी चिंतन करीन, मनन करीन आणि ह्याच्यातनं मी नवं सृजन, काहीतरी नवीन गोष्ट घडवीन. आपल्यामधले अनेक विचारवंत, अनेक सायंटिस्ट ह्याच्यातनं घडलेले आहेत. तर असे बुद्धिमत्तेचे आठ वेगवेगळे प्रकार आहेत.
पहिल्यांदाच समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या पहिल्याच वेळी विद्यार्थ्यांनी या कॅम्पमध्ये भरपूर संख्येच्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला होता. या कॅम्पचे संपूर्ण आयोजन श्री छबुराव कोतकर sir, Sandeep sir, Pawan sir, Jamdade sir, Barhate madam यांनी केले होते. विद्यार्थ्यांनी मार्गदर्शकांकडून विविध प्रकारच्या कला आत्मसात केल्या. या समर कॅम्पमध्ये विविध खेळ, ट्रॅकिंग, स चित्रकला, हस्ताक्षर, शूटिंग कॉम्पिटिशन इत्यादी खेळ घेण्यात आले.
कार्यक्रमास मुकुंद काशी, चंद्रशेखर मस्के, गोरख कोतकर, प्रमोद कोतकर, सचिन अग्रवाल, संदीप भोर, दिनेश कोतकर, डॉक्टर देवेश कुमार बारहाते, संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब कोतकर, रोहिणी कोतकर, पवन कोतकर, भागीनाथ कोतकर, सुभाष नवले, सचिन अकोलकर, सोनाली गिगे, शिल्पा नेटके, सुवर्णा सोले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वाती बारहाते, संदीप कोतकर यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar. Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.